नमस्कार मैत्रिणींनो, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आपल्या अस्तरच्या फोरटक्स ब्लाऊजला काच आणि गुंडीची पट्टी कशी लावायची ते. चला तर मग आता आपण पट्टी कट करून घेऊया. हा आपला दोन पदरी कापड आहे, ज्याला आपण व्यवस्थित कट करून घेऊया. आपल्याला कापड आपला वाकडा तिकडा असेल तर त्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा एकसारखा. आता आपण ह्याच्या 2 इंच रुंदीच्या दोन पट्ट्या काढून घेऊया. 2 इंचाची पट्टी आपल्याला भरपूर होते. आता आपल्या ह्या दोन्ही पट्ट्या आपण कट करून घेतलेल्या आहेत. हव्या तेवढ्या उंचीच्या आपण इथं पट्ट्या कट करून घ्यायच्या. आता आपण आपली काचपट्टी लावून घेऊया. काचपट्टी लावण्यासाठी आपल्याला ही आपली पट्टी जी आहे ती डबल फोल्ड करायची, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशी डबल फोल्ड करून अर्धा इंच दुमडायची आणि आपल्या ब्लाऊजवर ठेवायची. अर्धा इंच दुमडून आपल्या खालच्या कमरेच्या भागावर ठेवून शिलाई आधी पक्की करून घ्यायची आणि नंतर पूर्ण पट्टी पाव इंच अंतरावर जोडून घ्यायची. या ठिकाणी आपल्याला पट्टी जोडत असताना एक दोन वेळेस मागे पुढे मशीन करून पट्टी पक्की करून घ्यायची, जेणेकरून आपली पट्टी उसवणार नाही. अशा पद्धतीने या ठिकाणी आपला धागा संपलेला आहे. आपण आता धागा टाकून घेऊया. मी बॉबिनमध्ये धागा टाकून घेतलाय. आता आपण ही पट्टी जोडून घेऊ. पाव इंचावर आपण ही पूर्ण पट्टी आपल्या ब्लाऊजला जोडून घेतलेली आहे. एक्स्ट्राचे धागे वगैरे आपण कट करून उरलेला गळ्याच्या साईडचा कापड कट करून टाकू. आता आपल्याला ही पट्टी दुमडायची आहे अशा पद्धतीने आणि त्याच्यावर दाब शिलाई द्यायची आहे. गळ्याच्या साईडला समोरून ही पट्टी खेचून त्याच्यावर दाबशिलाई द्यायची आहे, जास्त खेचायचं नाही. अशा पद्धतीने आपली ही दाबशिलाई देऊन झालेली आहे. जास्तीचा कापड कट करून टाकायचा आणि आता ही पट्टी आपल्याला खालच्या साईडला दुमडायची आहे. पट्टी आपल्याला पूर्ण दुमडायची आहे. ही आपली काचपट्टी आहे. डबल फोल्ड करून काचपट्टी लावल्यामुळे आपले काच एकदम व्यवस्थित येतात. त्यासाठी 2 इंचाची पट्टी आपल्याला काढायची आहे.
आता आपल्याला ही पट्टी खालच्या साईडला पूर्ण दुमडून त्याच्यावरती मध्यभागी शिलाई देऊन घ्यायची. अर्धा इंच अंतर सोडून आपल्याला ही पट्टी देऊन घ्यायची शिलाई. अशा पद्धतीने ही आपली काचपट्टी तयार झालेली आहे. पाहू शकता ही आपली काचपट्टी तयार झालेली आहे. आता आपण गुंडीची पट्टी लावून घेऊया. ही आपली दुसरी पट्टी आहे जी आपण गुंडीच्या साईडला लावणार आहोत. ती आपल्याला पाव इंच दुमडून त्याच्यावर एक शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून आपले धागे वगैरे निघणार नाहीत आणि फिनिशिंगमध्ये आपली पट्टी इथे तयार होईल. आता आपल्याला हा जो गुंड्याच्या साईडचा भाग आहे तो आपल्याला उलटा करायचा आहे. उलटा करून क्रॉसपट्टीच्या साईडला अर्धा इंच दुमडून ही पट्टी ठेवून घ्यायची आहे. दुमडून शिलाई मारलेला भाग हा आपला मोंढ्याच्या साईडला आला पाहिजे. अशा पद्धतीने अर्धा इंच दुमडून आपण ही पट्टी या ठिकाणी मागे पुढे मशीन करून पक्की करून घेऊन पाव इंचावर पूर्ण शिलाई देऊन घ्यायची. आपण ही पूर्ण पट्टी जोडून घेतलेली आहे. धागे वगैरे एक्स्ट्रा काही असेल तर ते कट करून टाकायचे. आता सेम पद्धतीने आपल्याला याच्यावर दाब शिलाई द्यायची. आपल्या मशीनच्या साईडला पट्टी करून त्याच्यावरती दाब शिलाई देऊन घ्यायची. दाब शिलाई देत असताना आपण जी पट्टी जोडलेली आहे त्या पट्टीवर आपली दाब शिलाई आली पाहिजे, आपल्या ब्लाऊजवर गेली नाही पाहिजे, एवढं मात्र लक्षात ठेवायचं, जेणेकरून आपली फिनिशिंग खूप छान येते. एक्स्ट्राचा कापड कट करायचा, खालचे धागे वगैरे कट करून टाकायचे. आता आपण हे ब्लाऊज सोयीचं करून घेऊया. आता अशा पद्धतीने आपली ही पट्टी लावून झालेली आहे. आता ह्याला आपल्याला गळ्याच्या साईडला दुमडून त्याच्यावर मध्यभागी शिलाई देऊन घ्यायची. लक्षपूर्वक जर बघितलं तर तुम्हाला व्यवस्थित समजून जाईल. आता ह्याच्यावर आपल्याला अगदी काठ्याला शिलाई देऊन घ्यायची.
शिलाई पक्की करून घ्यायची. अशा पद्धतीने अगदी फिनिशिंगमध्ये आपली काच आणि गुंडीची पट्टी लावून तयार झालेली आहे. माझ्या चॅनलवरती अजून नवीन कोणते व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील ते मला कमेंट करून सांगा. गळ्याच्या साईडला आपल्याला थोडासा भाग एक्स्ट्रा झालेला आहे, तो आपण कट करून घेऊया आणि गळा एकसारखा करून घेऊ. आता आपण हा गळा कट करून घेऊया. खूप छान आणि फिनिशिंगमध्ये आपली ही काच आणि गुंडीची पट्टी लावून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मला कमेंट करून सांगा की तुम्हाला पुढचा कुठला व्हिडिओ बघायला आवडेल. भेटू आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.